हाय, मी नीलम. दरवळ. मनाचीये गुंती गुंफियला शेला. फुलांविषयी कितीतरी सुंदर सुंदर विशेषण आणि त्यांची कमाल यावरचं एक सुंदर काव्य ऐकूया. फुले माळावी मोगऱ्याची, फुले वेचावी पारिजातकाची, फुले जपावी बकुळीची, फुले दरवळावी चाफ्याची, फुले खुलावी गुलाबाची, फुले वहावी अनंताची, फुले बहरावी बहाव्याची, फुले घमघमावी रातराणीची, फुले फुलावी कमळाची, फुले रंगावी जास्वंदाची, फुले झुलावी मधुमालतीची, फुले भरावी केळ्याची, फुले मोहरावी आंब्याची, फुले ओघळावी बुट्ट्याची, फुले दिखावी बोगणवेलीची, फुले स्मरावी बाभळीची, फुले लाघवी अबोलीची, फुले निगरवी गोकर्णीची, फुले उधळावी झेंडूची, फुले तोलावी केशराची, फुले उमलावी ब्रह्मकमळाची, फुले निरखावी कृष्णकमळाची, फुले हुंगावी जाई जुईची, फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला मोगरा फुलला.